नमस्कार मंडळी, तर आज आपण ब्रेड रोल करणार आहोत. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर चवीला अतिशय भन्नाट अशी रेसिपी आहे. तर लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा मोठ्यांच्या मोठ्या भुकेसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे आणि अगदी कुरकुरीत आणि कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही पाहू शकाल किती कुरकुरीतपणा आलाय आणि चवीला म्हणाल तर खूप भन्नाट आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे साहित्य बघा काय काय घेतले. तर मी थोडेसे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यानंतर वटाणे देखील उकडून घेतलेले आहेत, एक चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर यामध्ये ना आपण कोरडे मसाले देखील घालणार आहोत आणि तेही अगदी मोजकेच. तर बघा कोथिंबीर आणि कांदा आपण घातलेला आहे. त्यानंतर बघा चाट मसाला इथं मी अर्धा चमचा घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्य आहे, तर अगदीच मोजकं साहित्य आहे बरं का. आता इथे बघा मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची याची देखील तुम्ही पेस्ट घालू शकता, त्यांनीसुद्धा खूप छान चव येते. परंतु मी चिली फ्लेक्स वापरले, चिली फ्लेक्समुळे पण खूप सुंदर लागतात हे रोल, त्यामुळे मी हेच वापरलेलं आहे. आता स्मॅशरच्या साहाय्याने बघा स्मॅश करायचं थोडंसं आणि एक अर्धा चमचा इतका गरम मसाला घातलेला आहे, जास्त घालायचा नाही आहे, अर्धा चमचा पुरेसा आहे. तर बघा आपलं मस्त हे मिश्रण स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण ब्रेड कट करून घ्यायचे आहेत. तर जे आपण सँडविचसाठी ब्रेड वापरतो ना ते ब्रेड मी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर सगळे अगदी मापात लावून घ्यायचे आणि नंतर कट करायचे. तुम्ही अगदी चार चार घेऊन कट केलात तरी चालेल, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करू शकता. तर बघा अशा प्रकारे ह्याचं काट काढून घ्यायचं आहे. तर कडाच्या काटामुळे की नाही ब्रेड रोल जो आहे तो म्हणजे प्रेस करता येत नाही आपल्याला, चिट चिटकत नाही. तर अशा प्रकारे त्यासाठी काट काढून घ्यायचे आहेत. आणि हे जे काढलेलं काट आहे ना ते तुम्ही मिक्सरला बारीक करून ब्रे ब्रेड क्रम्स म्हणून वापरलं तरी चालेल. तर जसं तुम्हाला आवडेल त्या हिशोबाने तुम्ही हे करू शकता. तर बघा आता हे काट आपण बाजूला काढून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे चारही बाजूच्या काटा आपण काढून घेणार आहोत आणि फक्त आतला मऊ स्पंज घेणार आहोत. तर खूप सुंदर रेसिपी आहे, पटकन एक लाईक करा की. आता बघा मस्त ह्या ब्रेडच्या काट काढून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण एक बाऊल घेतलेला आहे बघा, त्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता कॉर्नफ्लॉवर कशासाठी, तर छान बाइंडिंगसाठी आपण ह्याचा वापर करणार आहोत. तर अगदी थोडं थोडं पाणी करून छान ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पातळसर बॅटर तयार करून घ्या, घट्ट अजिबात करायचं नाही. तर अगदी सरसरीत पाण्यासारखं हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत.
तर हे जे ब्रेड रोल मी तुम्हाला दाखवलेले आहेत यामध्ये तुम्ही कोणत्याही भाजीचा समावेश करू शकता, म्हणजे आणखी भाज्या ॲड करून छान त्याचं स्टफिंग तयार करू शकता. तर तुम्ही यामध्ये बटाट्याची भाजी किंवा फ्लावरची भाजी किंवा चिकन खिम्याचं म्हणजे भाजी करून तुम्ही यामध्ये स्टफ करू शकता. तर बघा हे कॉर्नफ्लॉवरचं मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण रोल बनवायला घेऊयात. तर इथे बघा मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, एक ब्रेडचं स्लाइस घेतलं आहे, त्याच्यावर एक पाण्याचा हात मारून घेतला आहे आणि वडापावसाठी जेवढी आपण भाजी घेतो ना अगदी तेवढ्याच गोलमध्ये जेवढा तुमचा ब्रेड असेल अगदी त्या साईजने तुम्ही भाजी घेऊ शकता. आणि कडाने बघा असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे छान असं प्रेस करून घ्यायचं, लगेच चिकटलं जातं. फार पाण्याचा वापर करू नका, नाहीतर त्याचा गोळा तयार होईल. तर बघा अशा प्रकारे छान पॅक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता, चौकोनी आयताकार आकारात, म्हणजे तुम्हाला जसे ब्रेड रोल आवडतील तसे, किंवा गोल आकारातसुद्धा करू शकता. तर मी एक गोल आकारात देखील तुम्हाला करून दाखवते, म्हणजे करून ठेवलं आहे मी, आता तळताना तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, अशा प्रकारे स्टफ करून झाल्यानंतर आपण जे कॉर्नफ्लॉवरचं असं म्हणजे बॅटर तयार करून घेतलेलं त्याच्यात हे छान असं घोळवून घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच आलटून पलटून घ्यायचं आणि तेलात लगेच सोडायचं आहे. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर ब्रेड लगेच मऊ पडतो आणि तुमचं जे रोल आहे ते तुटू शकतं. तर बघा अशा प्रकारे गोल देखील तुम्ही करू शकता किंवा चौकोनी देखील करू शकता. तर ते गोल बनवताना माझा व्हिडिओ काढायचं म्हणजे स्किप झालं बरं का, कॅमेरा ऑन करायचंच राहिलं, त्यामुळे मी ते दाखवू शकले नाही. तर बघा अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर छान हे रोल आपण तळून घेणार आहोत. मस्त अगदी कुरकुरीत असे होतात, खूप सुंदर होतात. तर आपण जेव्हा कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यातनं ते रोल काढले ना तर तुम्ही त्याच्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये बुडवून सुद्धा तळू शकता, तसे पण खूप छान लागतात. तर माझ्याकडं वेळ नव्हता फारसा, म्हणून मी असे झटपट ब्रेड रोल केलेले आहेत, हे सुद्धा खूप सुंदर होतात. तर आपण पहिली बॅच बघा मस्त अशी तळून काढलेली आहे. जेव्हा ब्रेड रोल आपण काढणार असतो ना तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि मग काढायचं, त्यामुळे काय होतं ब्रेड रोलमध्ये अजिबात तेल राहत नाही, तेल सगळं बाहेर निघून जातं आणि छान असं क कमी तेलकट असे ब्रेड रोल आपले तयार होतात. तर बघा दुसऱ्या बॅचमधले देखील आपले ब्रेड रोल मस्त तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर क्रिस्पी अशी रेसिपी आहे आणि लहान मुलांना देखील प्रचंड आवडेल, तर नक्की ट्राय करा. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.